हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा बिंदास. तर सगळ्यांना माहिती आहे की सध्या लाडकी बहीण योजना सुरू आहे, विश्वकर्मा योजना सुरू आहे आणि महिलांसाठी अशा बऱ्याच योजना सुरू आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी जर योजना राबवत असेल सरकार तर वेल अँड गुड, फार चांगली गोष्ट आहे. पण मला एक गोष्ट सांगा, या सगळ्यांमध्ये जर शासनाला कुठून तरी कर्ज घ्यावं लागत आहे, शासनाच्या खात्यात हवे तेवढे पैसे नाही आहेत, म्हणून या योजना दोन चार महिने राबवल्या जात आहे आणि त्याच्यानंतर बंद केल्या जात आहेत. हा सगळा प्रकार कुठपर्यंत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे जेव्हा लाडकी बहीण योजना लॉन्च झाली, अगदी जवळपास एक मोठं प्रकरण आपल्या भारतात घडलं होतं आणि त्यासाठी सगळे डॉक्टर्स कॅन्डल मार्च करत होते, मोर्चे काढत होते. आणि या सगळ्यांमध्ये लाडकी बहीण योजना येणं, त्यामध्ये सरकारने एवढे पैसे गुंतवणं आणि बऱ्याच गोष्टींची लालचच म्हणता येईल आपल्या महिलांना देणं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये ज्याही बायकांना पैसे मिळाले आहेत, म्हणजे पंधराशे तीन हजार, मित्रांनो सांगताना फार दुःख होतंय की यात फक्त गरीब महिलाच नव्हत्या, तर या योजनेचा ॲडव्हान्टेज घेणाऱ्या अगदी चांगल्या घरातल्या बायकासुद्धा होत्या. म्हणजे ज्यांच्या घरी कसलीच कमतरता नाही आहे, सगळं ओके आहे, अशा स्त्रियांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतला. मी त्यांच्यावर आक्षेप घेत नाही आहे, पण आपल्या सरकारचं सिस्टमच असं आहे की त्यांनी सगळ्या महिलांना पैसे जेव्हा लागू केले, unless and until she is not government servant, तर या सगळ्यांना महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर मित्रांनो, पैसा कुठे गुंतवावा हे शासनाला कळत नाही आहे की आपणच यावर काही बोलत नाही आहे असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे हा मुद्दा खरं तर फार सिरियस आहे की शासन म्हणजे जिंकून येण्यासाठी अशा सगळ्या गोष्टींमध्ये सध्या पैसे गुंतवण्याचा प्रयत्न करतंय, ज्यामुळे तुम्हाला कुठलाच रिझल्ट, ज्याचा आउटपुट तुम्हाला मिळणार नाही. बरं, सगळ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले म्हणून सगळ्या सगळ्या महि महिला बाहेर निघून सरसकट तुम्हालाच वोटिंग करतील असं कुठेतरी ॲश्युरिटी तुम्ही देऊ शकता का? मग खरंच जे जेन्युइन मुद्दे आहेत, शासनाने ज्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ते नको का आधी सुरू करायला, त्यावर नको का चर्चा करायला आणि त्यावर नको का काम करायला? म्हणजे ना खरंच एक यंग जनरेशनचा पार्ट म्हणून मला असं वाटतंय की शासन वायफळ गोष्टींमध्ये बराच पैसा इन्व्हेस्ट करते. म्हणजे जर मला असा चान्स मिळाला तर मी जनतेच्या त्याच प्रश्नांवर काम करेल ज्याच्यात खरंच गरज आहे.
अ, बऱ्याच गोष्टींमध्ये वायफळ जेव्हा पैसा खर्च होतो ना, त्यावर आपण विचार करत नाही, पण मला असं वाटतं करायला हवं. कारण आपल्याकडून वेगवेगळे जे टॅक्सेस वसूल केले जातात गव्हर्नमेंट थ्रू, त्याच पैशातून शासन आपल्याला वेगवेगळ्या सुविधा पुरवत असतं. मग जनतेचाच पैसा आहे हा, म्हणजे कोणाचा तर आपला. मग आपल्या पैशांवर आपला हक्क आहेच. त्याच्यामुळे जेव्हा आपण कष्टाने पैसे कमवून हे टॅक्सेस भरतोय ना, तर या मुद्द्यांवर आवाज उठवण्याचं कामसुद्धा आपलं आहे असं मला वाटतं. सो प्लीज, जेव्हा काहीतरी चुकीचं घडतंय ना, तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून आवाज उठवायला पाहिजे. आणि चुकीच्या गोष्टी होत आहे ना, तर त्याचा आपल्याला मिळतोय म्हणून फक्त ॲडव्हान्टेज घ्यायचा आणि मग परत सरकारला नावं बोटं ठेवून ठेवायची वेळ येते आणि मग ती ठेवायची. असं करण्यापेक्षा बेटर वे ना, की आपल्याला माहिती आहे की या गोष्टी घडत आहे, तर कुठेतरी आपणच उभं होऊन या सगळ्या गोष्टींना अपोज करायला हवं. म्हणजे हा तुमचा कन्सर्न आहे की तुम्हाला काय वाटतं, पण जेन्युअली मला तरी असंच वाटतं की या सगळ्या गोष्टी ना वायफळ चालल्या आहेत. म्हणजे पैसा जो आहे सरकार आपल्याच खिशातून काढून आपल्यालाच देतोय आणि वायफळ गोष्टींमध्ये खर्च करतोय. यावर नक्कीच विचार व्हायला हवा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि हा सिरियस व्हिडिओ, कन्सर्न देणारा व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल तर मला सबस्क्राईब देखील करा. Thank you.